पासून बोरगावाची एवढं नफरत होऊन राहिलं, पुऱ्या वर्धेचा कचरा येऊन राहिला. आणि आम्हाला माहित आहे का, महाराजा चक्करमध्ये लागले नगर परिषदवाले.
नाही नाही बरोबर.
आम्ही का मराव का जगाव का? आम्ही लेकर बारा नाही का आम्हाला?
वर्धेतील बोरगाव मेघे आज या गावात विकास नाही, धूर आहे, आरोग्य नाही, घुसमट आहे. आणि प्रश्न एकच, निवडून दिलेले लोकप्रतिनिधी नेमके कुठे गायब आहे? निवडणुकीत मत मागायला घरोघरी येणारे आज या धुरात दिसत नाहीत का? वर्ध्यातील बोरगाव मेघे येथील डम्पिंग यार्डमध्ये साठवलेला कचरा दररोज जाळला जातो. या कचऱ्यातून निघणारा काळा विषारी धूर थेट आजूबाजूच्या ग्रामपंचायतीमध्ये पसरतोय. लोकांच्या घरात, अंगणात, फुफ्फुसात हा धूर घुसतोय आणि तरीही सगळे मूकदर्शक. लहान मूल आज आजारी पडतो, वृद्धांना श्वास घ्यायला त्रास होतोय, रुग्ण दवाखान्याच्या फेऱ्या मारतायत. पण प्रश्न आहे, लोकप्रतिनिधींना हे दिसत नाही का? की नागरिक आजारी पडले तरी चालतील पण आवाज उठवायचा नाही, हीच मानसिकता आहे. नागरिक तक्रार करतात, अर्ज देतात, आवाज उठवतात, पण प्रशासन बहिरं आणि लोकप्रतिनिधी मुकाट. जनतेसाठी लढायचं सोडून हे लोक फक्त खुर्चीसाठी जगतात का? निवडणूक आली की विकास, आरोग्य सुविधा आठवतात आणि निवडणूक गेली की जनतेचा श्वासही विसरला जातो. आज प्रश्न फक्त कचऱ्याचा नाही, हा प्रश्न आहे जबाबदारीचा. जनतेनं निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींनी जर जनतेच्याच जीवाशी खेळ चालू दिला तर अशा प्रतिनिधींचा उपयोग तरी काय? बोरगाव मेघेचे नागरिक थेट सांगत आहे, आम्हाला भाषण नको, फोटो सेक्शन नको, आम्हाला स्वच्छ हवा हवी आहे. कचरा जाळणं तात्काळ बंद करा, योग्य व्यवस्थापन करा आणि आरोग्याची जबाबदारी घ्या. ही जनतेची ठाम मागणी आहे. आज वर्ध्यातील बोरगाव मेघे, उद्या तुमचं गाव. आज धूर, उद्या दवाखाना आणि परवा कुणी जबाबदारच नाही. आता प्रश्न तुमच्याकडे, असे लोकप्रतिनिधी चालतील का? जनतेच्या जीवाशी खेळ करणाऱ्यांना जाब विचारणार का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. ही बातमी शेअर करा, कारण हा आवाज नाही उठवला तर उद्या श्वास घेण्याचा हक्कही विचारावा लागेल. Garja Maharashtra 24 News करिता सचिन ओली, वर्धा.